नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती देवळाच्या आवारात. आज तेवीस जुलै दोन हजार चोवीस मंगळवार. बघूया आजचे कांदा बाजारभाव तसेच कोणत्या बियाण्याला सर्वाधिक भाव मिळाला याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा.
अठ्ठावीस पचास रुपये, अठ्ठावीस पचास, अठ्ठावीस सौ पचास रुपये, अठ्ठावीस पचास, अठ्ठावीस साठ, एकोणतीस रुपया, एकोणतीस पाच रुपया, एकोणतीस सौ पाच रुपया, एक पाच रुपया दो, एकोणतीस सौ पाच दी भाऊ.
काय भाव गेले? सत्तावीसशे पंचवीस. आणि बियाणं कोणतं आहे? घरगुतीच आहे का?
मागा झाली तर टाक.
काय भाव गेले हे? सत्तावीसशे पंचावन्न.
पंचावन्न.
आणि बियाणं कोणतं होतं हे? घरगुतीच आहे का?
अरे तुम्हाला का
काय भाव गेलं?
अठ्ठावीसशे पाच.
अठ्ठावीसशे पासष्ट. आणि बियाणं कोणतं आहे?
घरचंच घरी तयार केले.
घरगुतीच आहे का? हे आहे का?
वरवंडी.
काय का- का- कुठले का आपण?
वरवंडी.
वरवंडी. आणि काय भाव गेले?
आई सत्तावीसशे नव्वद.
सत्तावीसशे नव्वद. बियाणं कोणतं आहे?
आई प्रशांत.
प्रशांत. बर. दररोजचे कांदा बाजारभाव बघण्यासाठी कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लागे थोड्या. काय भाव गेले?
अठ्ठावीस
सत्तावीसशे सत्तर. आणि बियाणं कोणतं आहे? घरगुतीच आहे का?
हा हो ना.
काय भाव गेली हो गोल्डी? ते आहे ना?
नाही.
नाही का? काय भाव गेली? सव्वीसशे पंच्याहत्तर का? कांदे आहे का आपले?
होता आविष्कार, पण मग आमच्या हा नको काढू भाऊ, मी पोलीस असं माझं ना हे काही नाही, सव्वीसशे पंच्याहत्तर गेलेले.
हे आपले हो, आपले. काय भाव गेले? आपण सव्वीसशे पंच्याहत्तर का? बर.
ते कसे रे ते?
काय भाव गेले? सत्तावीसशे. बियाणं कोणतं आहे?
बियाणं भाऊ उळे विकत गेलो होतो रे.
बरोबर. काय भाव गेले?
सत्तावीस पन्नास.
सत्तावीसशे पन्नास. आणि बियाणं कोणतं होते?
घरचंच आहे.
घरगुतीच आहे. काय भाव गेली बाबा गोल्टी?
सव्वीसशे दहा.
सव्वीसशे दहा. बर.
काय भाव गेले काका?
सत्तावीस दहा.
सत्तावीसशे दहा का? काय भाव गेले हो? काय भाव गेले? सत्तावीसशे साठ का? काय भाव गेले? सत्तावीसशे का? आणि बियाणं कोणतं आहे? घरगुतीच आहे का? काय तुमचं आहे का? काय भाव गेले?
सत्तावीसशे चाळीस.
सत्तावीसशे चाळीस. कुठले?
मकरंद.
मकरंदवाडी. काय भाव गेले? अठ्ठावीसशे. बियाणं कोणतं होतं? काय भाव गेले का? सव्वीसशे नव्वद का? हे काय भाव गेले आप? सव्वीसशे पासष्ट.
काय केना रोड रा माझा.
काय भाव गेले? सव्वीसशे पंचावन्न. काय भाव गेले गोल्टी? पंचवीसशे पंच्याहत्तर का? काय भाव गेले?
सत्तावीसशे पस्तीस.
सत्तावीसशे पस्तीस का?
कांद्यापेक्षा गोलटी भारी आहे.
काय भाव गेले? चोवीसशे साठ का?
किशोर, काय भाव काय?
हे का? काय भाव गेले? सत्तावीसशे. काय भाव गेले बाबा?
काय भाव? सत्तावीसशे पंधरा. काय सत्तावीसशे?
सत्तावीसशे दहा, सत्तावीसशे पंधरा. बियाणं कोणतं होतं हे?
पंचगंगा.
पंचगंगा. काय भाव गेलं?
सत्तावीस ऐंशी.
सत्तावीसशे ऐंशी. बियाणं कोणतं होतं हे?
ये ना आपला हे गजानन.
गजाननचं आहे.
जास्त नाही मागे.
काय भाव गेला?
पाहिली कमी जास्त माल पास पडेल. काय सत्तावीसशे.
किती? सत्तावीसशे ऐंशी, सत्तावीसशे पंधरा. बियाणं कोणतं आहे?
बियाण्याचं काही तपास नाही रे बा, काय बियाणं शेतकऱ्याचं.
नाही का? माहीत नाही का? बरं, एक मिनिट. काय भाव गेले गोल्डी? पंचवीसशे पंच्याहत्तर. काय भाव गेला बाबा? सव्वीसशे, सव्वीसशे पन्नास.
सव्वीसशे पन्नास.